उन्हाळा सुरू आहे आणि आंब्याचा सीझन देखील चालू आहे, मग aamras नाही बनवलं असं कसं होईल? तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले थंडगार दाटसर अशा आमरसची रेसिपी. तर aamras म्हटलं की अगदी प्रत्येकालाच जमतो, अगदी लहान मुले देखील ते सहज बनवू शकतात. पण aamras बनवल्यानंतर तो काही वेळाने काळा पडतो, दाटसर बनत नाही. मग अशा भरपूर सिक्रेट टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे आपला जो aamras आहे दाटसर तर होईलच आणि तो काळा देखील नाही पडणार. मग तुमच्याकडे कोणत्याही प्रतीचा कोणत्याही प्रकारचा आंबा असू दे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर aamras बनवण्यासाठी इथे मी एक किलो प्रमाणात बदामी आंबे घेतलेत. तर शक्यतो आपल्याकडे केसर किंवा हापूस आंब्याचाच aamras बनवतात, पण मला आता ते नाही भेटले, त्यामुळे मी इथे तुमच्यासोबत बदामी आंब्यापासून aamras ksa banvaycha हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बदामी आंब्याचा देखील aamras जो आहे तो चवीला अप्रतिम लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण हे जे आंबे आहेत एक दहा ते पंधरा मिनटं थंड पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तर यामध्ये मी अगदी फ्रीजमधलं थंडगार पाणी घालते. तर असं केल्यामुळे काय होतं, आंब्यामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते आणि जेव्हा आपण आंबा खातो तेव्हा ते शरीराला बाधू शकतो. थंड पाण्यामध्ये आंबे भिजल्यामुळे त्यामधली उष्णता कमी होते आणि आंबा थंड होतो. तर आता याचमध्ये मी एक चमचाभर मीठ देखील घालते, कारण आंब्यावरती फवारणी केलेली असते आणि असं मीठ घातल्यामुळे आंबे अगदी स्वच्छ होतात. तर आता हे आपण एक पंधरा ते वीस मिनटं असंच पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तर इथे बघा पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत, आंबे छान असे भिजले गेलेत. तर आता हे आपण एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, त्यामुळे आंबा जो आहे तो अगदी स्वच्छ होतो. तर आता हे धुवून घेतलेले जे आंबे आहेत ते आपण एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे, म्हणजेच आंबे जे आहेत ते कोरडे करून घ्यायचे. तर आता हे जे आंबे आहेत ते आपले aamras तयार करण्यासाठी तयार झालेत. तर सगळ्यात आधी आपण हा जो देठाकडचा भाग आहे तो कट करून घेऊ, कारण देठाकडच्या भागामध्ये चीक वगैरे असू शकतो, तो निघून जाईल. आणि अशा पद्धतीने याची जी साल आहे ते आपण कट करून घ्यायची. तर आंब्यामधला गर कसा काढायचा याची सगळ्यात सोपी पद्धत मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चाकूने आपण अशा प्रकारे हे कट करून घ्यायचं.
आणि एका धारदार चमच्याने आपण याचा असा गर काढून घ्यायचा, म्हणजे हात खराब न होता हा गर आपल्याला सहज काढता येतो. आणि तुम्ही बघू शकता इथे ही जी साल आहे पूर्णपणे साफ देखील झालेला आहे, अगदी पूर्ण यामधला गर निघालेला आहे. तर आता आपण याच पद्धतीने ही जी आंब्याची कोय आहे ती देखील चमच्याने साफ करून घेऊ, म्हणजे यावरती काही जो गर असतो तो देखील निघेल. तर इथे मी संपूर्ण आंब्याचा जो गर आहे तो काढून घेतला आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे एक वाटी साखर. जर तुमच्याकडे हापूस किंवा केसर आंबे असतील ते थोडेसे जास्त गोड असतात, त्यामुळे साखर कमी देखील लागू शकते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे साखर घालू शकता. त्याचबरोबर इथे मी फ्लेवरसाठी अगदी पाव चमचा वेलची पूड घालते. तर आपला जो aamras आहे तो दाटसर होण्यासाठी इथे मी एक वाटी थंडगार असं दूध घालते. तर असं म्हटलं जातं की कोणत्याही पिकलेल्या फळासोबत दूध चालत नाही, पण या उलट आंबा खाल्ल्यानंतर किंवा aamras खाल्ल्यानंतर वरून दूध पिलं पाहिजे असं पूर्वीची लोकं म्हणायची, कारण यामुळे काय होतं, लहान मुलांच्या पोटात दुखत नाही, अशी आपली जुनी परंपरा आहे. तुमच्याकडे असं काही आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आमरसचा रंग जो आहे तो अगदी जास्त वेळ तसाच राहण्यासाठी किंवा aamras काळा पडू नये यासाठी इथे आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, तो म्हणजे आईस क्यूब. तर आईस क्यूब घातल्यामुळे आपला जो aamras आहे तो जास्त वेळ जरी ठेवला तरी अजिबात काळा पडत नाही. तर तुम्हाला माहीतच असेल, जेव्हा आपण कोथिंबीरची चटणी बनवतो त्यामध्ये जर काही तुकडे आईस क्यूबचे घातले तर चटणीचा जो रंग आहे तो अगदी तसाच हिरवागार राहतो, अजिबात काळा पडत नाही. म्हणूनच तीच सिक्रेट पद्धत मी इथे वापरलेली आहे. तर तुम्हाला ही सिक्रेट टिप्स कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर आता आपण हे जे मिश्रण आहे ते मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे आपलं हे थंडगार दाटसर असं aamras तयार झालं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही याची बघू शकता, अगदी छान दाटसर झालं आहे. कुठलाही आर्टिफिशियल रंग न वापरता अगदी सुरेख रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने या बऱ्याचशा सिक्रेट टिप्स फॉलो करून तुम्ही असं aamras नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा कसं झालं आहे ते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढे जे बेल आयकॉनचं बटन आहे ते देखील दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी माझ्या रेसिपीज अपलोड करेन तेव्हा त्या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.